नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ.
नमस्कार सगळ्यांना, गुड इव्हनिंग सगळ्यांना. कशा आहात सगळे?
हं, जेवण चाललंय आमचं.
जेवण चाललंय. पप्पा मम्मी घरी नसतात तर आम्ही उठल्यावर की जातात की संध्याकाळचं आम्ही झोपल्यावर कधी येतात.
हां, पप्पा नसतात ते आमच्या व्हिडिओमध्ये. सकाळचं लवकरच जातात है ना अनुष्का, आणि संध्याकाळी कधी झोपल्या येतात, त्याच्यामुळं आपलं चाललंय आमच्या तिघींचं जेवण.
हम्म.
ते सकाळचं सहालाच जातात आहे आणि संध्याकाळी कधी नऊ साडेनऊला येतात. परत उन्हाचं काम करायला येत नाही बारा साडेबाराच्या पुढं, आणि मग नंतर चारला कामाला लागतात.
नमस्कार सगळ्यांना.
हा रे, व्हिडिओ मग शे सुरुवातीलाच असतं नमस्कार, काय असेल ते तुझं. हं? चिवला आमच्या मटकीची भाजी आवडते लय आणि सुकी मटकी आवडते तिला. तर असू द्या, काय नाही, जेवण चाललंय मग तिघीचं. अजून बाई ही काय इकडं कोणच आलेलं नाही, ज्ञानू ही तिकडं जायचंय, काय चाललंय काय बघायचंय. तू गेलती ना मगाशी?
हो.
काय चाललंय आजीचं?
आणि मगाची घरनं स्वयंपाक करायला ते
स्वयंपाक चालू आहे अजून? हं?
झालं आता.
झालं. हां, स्वयंपाक चालू आहे तिकडं. अगं पण लय वाजलेत तरी पण सव्वा सव्वा अकरा वाजलेले आहेत पार.
जेवायचं त्यांना. हम्म. अगं कोणाला तरी डब्बा द्यायचा होता. हम्म.
हं, डब्बा द्यायचा असेल. हा दवाखान्यात हाय, रात्री बा बापू म्हणत होते तरी जाते आता तिकडं. तिकडे गेल्यावर कळेल काय आहे ती. मी तिकडे गेलेले नाही आणि त्या पण इकडं कोण आलेले नाही. तर तर असू द्या, जेवण चाललंय. मटकीची भाजी आहे, ज्वारीची भाकरी आहे. फोन आला एक,
हम्म.
एकच मिनिट.
बाहेरच निघाला त्या, लय गार लागतंय, मग घरातच बसते त्या. म्हणलं यावं बघायला तर पार घरात आतल्या घरात झोपले ते दोघी तिघी.
नाही म्हणलं
नाही तिकडंच यायचं होतं आता, जेवण ही झालं तिकडंच यायचं होतं.
म्हणलं म्हणलं
आणि मी आले जेवाय बोलवायला.
आत्या आल्या जेवाय बोलवाय.
चिवीचा अनुष्काचा कालवा दिसा नाही आपलं बघून आता.
तुम्ही का येईना तिकडं कोणी चल
आता मला मला वांगी बघायला यायला सवड व्हायला, म्हणलं वांगी बघून येते आधी. जेवायचं ठेवलं पण वांगी बघायला आली. म्हणलं कसली वांगी आली आहेत बघावं त्याला, वांग्याला वांगी लागली ती.
लगेच कुठली
ऐक,
त्याला खाय घातलं की आठ दिवसात वांगी फुलं लागतात.
आता टाकू की खायला त्याला, वाईट गार वातावरण झालंय.
हम्म. उकरून टाकायचं
हम्म.
गावात
पण एवढं सोडायचं बघलेलं आणि मग टाकायचं खायला.
चालतंय.
चाललोय न्यार बसलोय, बसली पण घाम घाम गळतोय.
भाजी न्यायची का?
हां काय केली
मटकी
माय फेवरेट भाजी मटकी.
आज? लय भाज्या झाल्या त्या आमच्या बी.
काय केले?
भेंडी केली, ढोबळी केली, मला फराळीला बगर केली.
कशाचा उपवास आज?
आज एकादस,
विठ्ठलाची एकादशी.
आज एकादश.
आज एकादशी पंधरवाडी झाला.
पांडुरंगाची.
आज महिने आपल्या म्हाताऱ्याचं वर्षी श्राद्ध होऊन जात आहे.
हो होऊन जाते.
होऊन जातं हम्म.
सतरा सतरा मेला येते मग दोन दिवस झालं की पार अठरा आज एकोणीस तारीख आहे. काय नाही तर आत्याच आल्या तिकडं.
हम्म.
बसलो इथंच गार लागतंय ते आपलं पोरींचं हे चाललं होतं.
गार लागतंय पण तरी पण उकाडतंय ना.
हम्म.
कुठं गेलं तरी उकाडतंय, दम निघाना कसलंच.
गरमीच लय वाढली.
आता शिक सगळा निरापिरा झाला, आता गहू नीट करावं म्हणलं, वाय ज्वारी नीट करावं, भाकरी खावं, आबाळ आले या, वारं सुटतं या. झालं अजून उद्या जायचं आम्हाला.
आत्यासारख्या आहेत चालल्या उद्या अजून गावाला चालल्या.
काय आता मला न नको झालंय, पण आता काय करते, जावं बी लाग.
आत्याची माझी बरेच दिवस झाले गाठच नाही. आत्या मला वाटतं राशीनला गेल्या दो- तिकडे दोन चार दिवस गोजूबाईला गेल्या, परत काल रा- परवा दिवशी रात्री आल्या आणि परत काल दिवसभर कुठंतरी गेल्या त्या
हा काल गेलती तिकडं बारामतीला दवाखान्यात.
आणि परत रात्री आल्या आणि आज आहेत आता घरी.
रातच्या दरम्यान कामच चालले.
हम्म. आणि
संध्याकाळचं तोवर तुमची होते ती जेवण खाऊन झोपताय.
हम्म.
परत रात्री उशीर झालता, परवा दिवशी आले पावसात भिजत. सारखे चालूच चाललंय कामानं, उद्या परत मग निघालीच. म्हणजे एक होस तोवर एकाच झालं, उद्या एकदा गेली की मग नाही, मग नाही कुठं जायचं. एवढा उन्हाळा लय दगदग होती मापाच्याच बाहेर. काल तरी इरबळ बारामतीत दमच निघाला, कुठं बसलं तरी जळ्याच लागायचे.
गरमीच लय आणि फिरलंच नाही पाहिजे, काय बी होतंय माणसाला.
हं. वातावरण कुणकड कसं आहे आणि कुणकड कसं आहे, आम्हाला तरी इथं हवा लागते, पण सिटीत तर काय माणसांची आपदा होत असेल त्याला माप नाही. लय एवढं वातावरण वाईटच पडलंय की मापा मापाच्याच बाहेरचं झालं आहे. आणि असून द्या, बसलोय सासूना गप्पा मारीत. म्हणलं आता चला अश्विनीची गाठ घेऊन यावं, जेवायचं ठेवलं.
मी यायचे होते तिकडं पण ते पोरींचं चाललेलं डोकं हीच त्यांना कुठं तिकडं जायचंय वस्ती.
आता लिंबाखाली जेवायचं मस्तपैकी. चला चला आता तिकडे तू बी बस हवेशीर आणि आपण बी बसू, आम्ही जेवतो.
चल चाल चालतंय.
केले माझी खिचडी फराळीचं बगर केली. आता काय माहितीच नव्हती एकादशी म्हणून रात्री फराळीचंच घातलं नाही भिजायला, म्हणून जाऊ दे म्हणलं.
असं त्या व्हिडिओ कसा वाटला सांगा. आता चालल्या इकडं <laughs> मी जायची होती.
आ चाललंय आपलं थोडं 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 काय असेल ती सांगायचा प्रयत्न.
बाय सगळ्यांना.
आणि कसं असतं, नाही गाठ पडली म्हणजे बी मग लई दिवस झाले बी वाटतं चला आता गाठ घ्यायला, एवढ्या जवळ आहे तरी आमची गाठ पडायला, मग बघा की विशेष किती या. <laughs> मला बी ध्यान झालं म्हणून जेवायचं ठेवून आली इकडं. म्हणलं अश्विनी निघा ना घराच्या बाहेर, काय करते बघून या, नेमकं तिचं काय चाललंय या.
<laughs> काय नाही, सगळं काम हे आवरलं, जेवलो आणि बसलोय इथं.
आणि सध्याची माझी तर लग्नापासून गाठ नाही, विचार करा.
त्यांची ती कधी सकाळचं तर सहालाच जाते ते आणि संध्याकाळी कधी येतात नऊ साडेनऊ दहा, कधी पण येतात उशिरा.
आणि सकाळी यायचं तर डब्याची गडबड, माणसं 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 एक जस तर एक परत मग डबा द्यायचा होता, त्यांची खवळायची गडबड, उराकानात तुझं ना त्यात गॅस संपला व्हायला तर
हा बापूंचा येत होता आवाज, पण कुणाचा डबा द्यायचा आहे काय माहित नाही.
ते राजुरीची आपली जण आहेत का नाही, त्यांचा मालक दवाखान्यात इथं बोट्याच्या, जना त्याचा मालक सुकाभाऊ.
हम्म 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 राजुरीचं काका हा.
ते हां, त्याच्यामुळं मग त्यांचा डबा त्यांना आता उद्या ऑपरेशन करायचं आहे त्यांचं. त्याच्यामुळं मग आता
मला वाटतं ह्याच्या आधी बी त्यांचं एकदा ऑपरेशन झालं.
हां, त्यांचं आधी झालं हो. मग आता उद्या परत मग दवाखान्यात जावं लागेल. काय करायचं.
असू द्या हो, ऑपरेशन आहे म्हणलं जावं लागलं.
हां,
असू द्या तर.
आणि त्यात तुझ्याकडे यायची होती तिकटाला, तर तुझ्याकडे येणं झालं नाही. कशी लय होईन तसली भाजी म्हणलं इथवर यायला सुद्धा सवड नाही.
मसाला का?
मसाला संपला आणि ती कुठं ठेवला पावशेराचा का काय पुडा ती गावा नाहीच.
का नाही काल काल का कधीच नाही ना आलते मसाला नाही.
हा, मग त्याचंच केली भाजी आज. गावानाच लय हुडाकलं नाही ते एक तर गाव हुडकावी पुरशीत नाही तशी.
मसाला गावात नाही.
का आता.
लय काम असल्या तसंच होतं, घाय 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 घाय.
हा, मग आता रेसमा काढती साबण खोली.
कुठे काय ठेवले.
म्हणलं आता तिला बी भूक लागली असून सकाळ धरणं तिची पळापळी उठल्यापासून दोन दोन गुरांचं बघन.
पाऊस आहे अजून दोन दिवस सांगितलाय.
हा, चला मग आता या सगळीजण जेवायला.
कसं व्हायचंय आणि किती यायचंय काय कळा ना. आपण इथं गार वाटतंय लय एसी सारखं, आणि बाहेर आले की विचारूच नका, असं ऊन करतंय रका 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 नुसतं.
हा, तिकडं गरम होत आहे ना.
चांगला आबाळ आज तर लय लवकर आबाळ आले.
आमचा तर गंजीवला कागद फाटून गेला पावसाच्या आधीच.
आबाळ तर आज लय लवकर आले.
हा, आणि कागद तो फाटून गेला गंजीवला आमचा, बघितलं, आणि जास्तच फाटला.
पहिलाच फाटलेला होता.
संदीपने बसावलं का नाही ह्याच्या अजून?
काय नाही बसावलं,
संदीप पळतोयच काय, घरचं कामच करायला नको म्हणतोय.
कामालाच जाते ते.
घरचं कर बाबा म्हणावा आधी, जवळ दे कर दिवस अखेरीला आलं तरी घरचं करी नाही. मला बसवा येत असतं तर मीच वर चढली असती आणि बसवलं असतं, पण आता मला बसवायच येणार नाही, नाही तर मग मीच बसवलं असतं.
असं ते कसं होईल असं होईल, जाऊ दे ज्याच्या त्याच्या मनाने.
काय तर
पण आज जरा लवकरच आबाळच दिसते.
नाही नाही, आज वातावरण बिघडलंय आणि वारं खाल्ला कोणी.
नाही दुबई सारखं हो आपलं बी मग नाही काय खरं.
हा होईन.
दुबईला नाही का पुरा आला?
कुठं
दुबई दुबई दुबईला.
पूर आलाय?
हम्म.
आणि मग तुम्ही तर दुबईला जायचंय
नाही हो, आम्ही कधी अजून त्याला लय टाइम आहे. तर असू द्या, कसा व्हिडिओ वाटला सांगा.
आहे ना?
बाय सगळ्यांना.
चल मग आता तिकडं.